आता बीईएसटी किंवा मुंबईची रेल्वे, मुंबईची रेल्वे ही लोकल जी आहे, ही मला असं वाटतं जगामध्ये अशा प्रकारे लोक घेऊन जाणारी पहिली असेल ही. ज्या प्रकारे लोक रोज लोकलमधनं प्रवास करतात हे थक्क करणार आहे. त्याच्यातही तुम्ही रोज रेल्वे चालू आहे. पण शेवट मी मी माझा परत माझा मूळ मुद्दा येतो की ही माणसं येणारी थांबवली पाहिजेत तुम्हाला. बाहेरच्या राज्यांमधली बाहेरची शहरं ही तुम्हाला डेव्हलप करावी लागतील. माणसं येणं थांबवणं गरजेचं आहे, त्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाहीत. पण त्यातल्या त्यात आत्ता मला असं वाटतं जेवढ्या गोष्टी आपल्याला हातात शक्य आहेत तेवढ्या तर गोष्टी केल्या पाहिजेत. मग मी दरवेळेला सांगत असतो की बाबा चार प्रकारच्या जमिनी आहेत. एक आहे मुंबई महानगरपालिकेची, एक आहे राज्य सरकारची, एक आहे केंद्र सरकारची आणि एक आहे खाजगी. या तिन्ही जागांच्या वरती झोपडपट्ट्या होतात. खाजगीवरती गोदरेजची तशी तशी इंटॅक्ट लँड आहे, कारण त्याला आई बाप आहे. आपल्याकडे कुंपणच शेत खात आहे. आणि त्याच्यामुळे आज ज्यांना तुम्ही गाड्यांची लायसन्सेस देताय त्यांना त्यांना हे शिकवले जात नाही कुठे गाडी पार्क करायची आणि कुठे कसं वागायचं, कारण त्यांना कोणत्याही प्रकारचा दंड नसल्यामुळे किंवा कोणत्याही प्रकारची त्यांना भीती नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी शेवटी सरकारची अशा बाबतीत नको तिकडे भीती दाखवतात. कळलं का? की तुम्हाला काय ते नवीन काय फ्रेज आली, नक्षल काय,
शहरी नक्षल.
हा अर्बन नक्षल. ते अर्बन नक्षलपेक्षा इथे शिस्त लावा ना.